तर आपली ikigai शोधणं, त्यातून आनंद मिळवणं आणि ते एक कोणाची गार्डनिंग असेल तर ते एकच रिझन आहे ना आपल्याला दिवस आनंदात घालवायला पुरतं, जर ती रोज गोष्ट तुम्ही करू लागलात तर. म्हणजे त्यासाठी त्या गोष्टीला आपल्या म्हणजे त्यासाठी आपल्या स्वशी ओळख करणं आणि आपले छंद जोपासणं, छंद जोपासता जोपासता आपली आपल्याला ikigai मिळते. पण मग ह्या वयामध्ये ती सापडल्यावर त्याचा आर्थिक जर आपल्याला फायदा होणार नसेल तर मग नाण्याची दुसरी बाजू आहे की जे काही तुम्ही प्रोफेशन निवडले, जे काही काम निवडले त्याला तक्रार करू नका, कंप्लेन करू नका, तक्रारीची भावना त्याच्या मागं देऊ नका. म्हणजे मी ऑब्झर्व केलंय कितीतरी लेडीज म्हणा ह्या जॉब करतात, स्वतः निवडतात, किती जरी ज्या प्रायम प्री प्रायमरी टीचर्स असतात त्या घरी बसून काय करायचं.